श्री swamisamarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या Swami Sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण वास्तू टिप्स जाणून घेणार आहोत. बघा, वास्तू टिप्सच्या संबंधी आपले भरपूर व्हिडिओ आहे, त्यातली त्यात देव्हाऱ्यासंबंधी देखील आपण एक दोन व्हिडिओ बनवले होते, पण तरीही त्यासंबंधी काही प्रश्न विचारले जातात म्हणून त्या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील अशी खात्री आहे, पण त्यासाठी मग तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. मग त्यानंतर हवं तर तुम्हाला जर काही शंका आली तर तुम्ही ती विचारू शकता. चला मग सुरुवात करूया. तर बघा, देवघर जर म्हटलं ना तर आपल्या प्रार्थनेची जागा. आता देवघर, आता ज्यांचं घर मोठं असतं त्या ठिकाणी देवघरासाठी वेगळी खोली काढली जाते, परंतु प्रत्येकाचंच तसं नसतं ना, प्रत्येकाची परिस्थिती तशी नसते, प्रत्येकाची घरं तशी नसतात. त्यामुळे काही जणांच्या ठिकाणी हॉलमध्ये देवारा ठेवलेला असतो, काही जण किचनमध्ये ठेवतात, काही जण बेडरूममध्ये ठेवतात. तर या ठिकाणी चुकूनही बेडरूममध्ये देवघर म्हणजे ज्या ठिकाणी जोडप्याचा जो बेडरूम असतो त्या ठिकाणी तर मुळीच आपलं देवघर असायला नको, म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला देवघर ठेवायचंच नाही, देवारा ठेवायचाच नाही. या व्यतिरिक्त कुठल्याच देवदेवतांचे फोटो देखील आपण बेडरूममध्ये लावायचे नाही. बेडरूममध्ये जर फोटो लावायचा असेल तर फक्त आणि फक्त राधाकृष्णाचाच फोटो लावायचा आहे. जे प्रेमाचं प्रतीक मानलं जातं अशा राधाकृष्णाचा फोटो आपण आपल्या बेडरूममध्ये नक्कीच लावू शकतो. या व्यतिरिक्त आपण हॉलमध्ये देवारा ठेवू शकतो. जर किचनमध्ये आता काहींचे एकही खोली असू शकते तर मग काय करायचं, तर हे बघा, जर तुम्हाला किचनमध्ये देवघर ठेवायचं असेल, आता जागेअभावी आपण त्या गोष्टी नाही करू शकत, तर मग तुम्ही त्या ठिकाणी फक्त जर तुमच्या घरात मांसाहार बनत असेल तर मग त्या ठिकाणी पडदा वगैरे लावून घेण्याची सोय करून घ्यावी, एवढं या ठिकाणी सांगू इच्छिते. आता ही बऱ्याच जणांनी ही समस्या विचारलेली होती म्हणून सगळ्यात प्रथम या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊन टाकलं. आता पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या आता आपण जाणून घेऊया. आता देवघराची जागा कुठली असते किंवा देवारा आपण कुठल्या दिशेला ठेवावा, तर शक्यतो ईशान्य कोपरा. ईशान्य कोपरा जो आहे तो देवतांचाच कोपरा आहे, देवांची ती दिशा आहे, त्यामुळे ईशान्य कोपऱ्यातच आपल्याला देवघर ठेवायचं आहे. पण जर ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवणं शक्य नसेल तर आपण पूर्व पश्चिम देवारा ठेवू शकतो. आता पूर्व पश्चिम म्हणजे काय, तर समजा तुम्ही पूर्वेला जर देवारा ठेवला तर देवाचं तोंड पश्चिमेकडे होणार आहे, पश्चिमेला ठेवला तर पूर्वेकडे होणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता पूर्व पश्चिम किंवा ईशान्य कोपरा, हे एक गोष्ट लक्षात घ्या. आता हा प्रश्न तुमचा सुटला असेल तर देव्हाऱ्याच्या बाबतीत ज्या काही वास्तू टिप्स असतात ज्या आपल्याला फॉलो करायच्या असतात त्या कुठल्या आहेत ते जाणून घेऊया. तर हे बघा, देव्हारा तुमचा लाकडीच असावा शक्यतो, पण संगमरवरी देखील काहींचा असतो तर हरकत नाही, तसा असला तरीही चालतो. पण जर लाकडी देव्हारा बनवत असाल तर मग ते लाकूड व्यवस्थित म्हणजे ते जिथून आपण देव्हारा घेत आहोत ते योग्य आहे की नाही ह्या सगळ्या गोष्टींची पडताळणी करूनच आपल्याला देव्हारा घ्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर काळपट रंगाचा देव्हारा कधीही नसावा. यानंतरची पुढची जी गोष्ट आहे तो देव्हाऱ्यामध्ये आपण जे देव ठेवतो ना ते अगदी व्यवस्थित सुटसुटीत ठेवता येतील असे असावे. बघा, आपल्याला देखील व्यवस्थितपणा आवडतो, म्हणजे आपण आपलं घर नीटनेटकं ठेवणं आपल्याला आवडतं, तसंच देव्हारा जो आहे ना तो देखील आपल्याला व्यवस्थित ठेवायचा आहे. अगदी देवांची गर्दी करायची, खूप चिटकून चिटकून देव ठेवायचे आणि खूप देव ठेवायचे असं नाही.
देवघर तुम्ही अगदी सुटसुटीत ठेवा. जे आपले देवाचे टाक असतात, आपल्या कुलदेवीचा कुलदैवताचा जो टाक असतो, आपल्या स्वामी महाराजांची मूर्ती म्हणा किंवा फोटो म्हणा, बाळकृष्ण, शंकराची पिंड, अशाच पद्धतीचे फक्त एवढेच देव आपल्याला ठेवायचे असतात. आता यंत्रांमध्ये जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल म्हणण्यापेक्षा असायलाच हवं, तर हे यंत्र जे असतात ते देखील व्यवस्थित एका पायरीवर मांडून ठेवायचे असतात. ते देखील आपल्याला चांगल्या पद्धतीने ठेवायचे असतात. देव जेव्हा आपण ठेवतो ना तेव्हा एका देवाचं तोंड इकडे आणि एका देवाचं तोंड इकडे, म्हणजे समोरासमोर देवांचं एकमेकांच्या तोंड कधीही ठेवायचे नाही. सगळे देव असे आपल्या समोर ठेवायचे आहे, अशाच पद्धतीने देव ठेवायचे आहे. असं म्हटलं जातं की समोरासमोर जर देव आले, आता कधी कधी खूप आपण कुठेही तीर्थक्षेत्राला गेलो, कुठे देवाच्या ठिकाणी गेलो, आपल्याला मूर्ती आवडली आपण घरी घेऊन येतो, ही मूर्ती आवडली ती घरी घेऊन येतो, आणि मग म्हणजे त्या देवाऱ्यामध्ये इतकी गर्दी होते ना की काही देवांचे तोंड इकडे, काही देवांचे तोंड इकडे, तर असं नाही करायचं. बऱ्याच जणांचा गैरसमज काय होतो की देव्हाऱ्याचं तोंड असं ठेवायचं, बाकी देवांची तोंड इकडे तिकडे चालतात, तर नाही, अशा पद्धतीने आपल्याला ठेवायचे नाही. सगळ्या देवांची तोंड जसं आपण देव्हारा ठेवला आहे तशाच पद्धतीने ठेवायचे आहे. त्यामुळे समोरासमोर तोंड करून कुठल्याही देवतांचा फोटो आपल्याला ठेवायचे नाही किंवा मूर्ती देखील आपल्याला ठेवायची नाही, हा एक नियम पाळायचा आहे. त्यानंतर बघा, आपल्या घरामध्ये देव्हाऱ्यात मंगल कलश आवर्जून ठेवायचा आहे. मंगल कलश कसा असावा किंवा कसा स्थापित करावा यासंबंधीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे. जर हवं असेल तर आपण त्यासंबंधी एक स्पेशल व्हिडिओ पुन्हा एकदा नव्याने बनवू शकतो. तर बघा, जसं वेळ मिळेल तसा तो व्हिडिओ नक्कीच घेऊन येईल. परंतु मंगल कलश अजूनही जर तुमच्या घरामध्ये नसेल तर आवर्जून मंगल कलशाची स्थापना एखादा शुक्रवार बघून किंवा छान असा मुहूर्त, आता गुरुपुष्यामृत येत आहे, गुरुपुष्यामृतच्या योगावर तुम्ही आवर्जून मंगल कलशाची स्थापना करा. मंगल कलश आपल्या घरामध्ये असल्याने आपल्या घरातलं वातावरण मंगलमय होण्यासाठी मदत होत असते असं म्हटलं जातं. त्यामुळे आवर्जून तुम्ही ती एक गोष्ट करायला विसरू नका. आता तो मंगल कलश ठेवायचा कुठे असतो? जर तुमचं देवघर जर मोठं असेल ना, तर तुम्ही म्हणजे देव्हारा जर मोठा असेल तर त्याच ठिकाणी जर तो नारळ बसेल किंवा तो तांब्या बसणार असेल तर तुम्ही तिथे ठेवला तरी चालेल. पण मग ठेवताना कसं ठेवायचं? आपल्या डाव्या हाताला. आता देवाची आपली ही दिशा करण्यापेक्षा तुम्ही फक्त लक्ष द्या, आता देवांचं तोंड आपल्याकडे आहे तर अर्थात आपलं तोंड असं देवांकडे होणार ना, तर आपला डावा हात एवढंच लक्षात घ्या. आपला डावा हात आला म्हणजे आपोआप देवदेवतेंचा उजवा हात आला, ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्या डाव्या हाताला मंगल कलश ठेवायचा आहे. ही गोष्ट तुमची क्लिअर झाली असेल तर पुढचे बघा, आपल्या देवघरामध्ये कधीही मारुतीचा फोटो म्हणजे हनुमानाचा फोटो, शनिदेवतेचा फोटो ठेवू नये, म्हसोबाचा फोटो देवघरामध्ये पूजू नये. आता बघा हे असं का, तर ह्या आता मारुती राया म्हटलं, हनुमान म्हटलं तर म्हणजे त्या जर हनुमानाचा फोटो आपण देवघरामध्ये ठेवला तर आपल्या घरामध्ये संतानप्राप्ती व्हायला बाधा निर्माण होत असते किंवा संतानप्राप्ती झालेली असेल तर त्यांना देखील अनेक अडथळ्यांना सामोरं जावं लागतं. पती पत्नीमध्ये वाद होण्यासाठी देखील ते एक कारण ठरू शकतं. त्यामुळे आपल्याला हनुमानाचा फोटो, मारुती रायाचा फोटो देवघरामध्ये चुकूनही ठेवायचा नाही. हवं तर तुम्ही मुख्य दरवाजावर लावू शकता. ज्यांचं दक्षिणमुखी आहे ते तर लावतातच, परंतु इतर जणांनी जरी लावलं तरीही चालतं, हरकत उलट लावायलाच हवा. परंतु देवघरामध्ये चुकूनही हनुमानाचा फोटो ठेवायचा नाही. कुबेर देवतांचा देखील फोटो आपल्याला ठेवायचा नाही. आता कुबेर यंत्र येतं, बऱ्याच जण म्हणतात की कुबेर यंत्र ठेवलं तर चालतं का, तर हे बघा कुबेर यंत्र आहे.
त्याची तुम्ही प्राणप्रतिष्ठा करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवलं किंवा उत्तर दिशेला जर कुबेर देवतेंचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर ठेवलं तरीही चालेल, पण देवघरामध्ये ठेवू नका. आता देवघरामध्ये आपण कुठले यंत्र ठेवू शकतो, तर श्रीयंत्र ठेवू शकतो, रुद्रयंत्र तुमच्याकडे असेल तर रुद्रयंत्र ठेवू शकतो, या पद्धतीचे यंत्र तुम्ही ठेवू शकतात, परंतु कुबेर यंत्र शक्यतो तिजोरीमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. आता बघा, <clears throat> आपल्या घरामध्ये शिवपिंड असते. शिवपिंड प्रत्येक घरामध्ये असायलाच हवी. बऱ्याच जणांचं काय होतं ना की गावाकडे आपले कुलदैवताचे टाक वगैरे गावाकडे ठेवलेले असतात, मग आपल्याकडे काय गरज आहे असं आपण म्हणतो, मग फक्त एखादा स्वामींचा फोटो किंवा गणपतीची मूर्ती आपल्या घरामध्ये आणून ठेवतो, पण नाही, ही चुकीचं आहे. आपले जे टाक आहेत ते जरी आपल्या तिकडच्या घरी असले तरीही आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण, शंकराची पिंड, अन्नपूर्णा माता ह्या गोष्टी असायलाच हव्या. गणपती बाप्पांची मूर्ती, हे चार देवता आहे ते आपल्या घरामध्ये असायलाच हवे. भलेही तुमचे टाक जर तुमच्या घरी असतील तर ठीक आहे, तुम्ही सणावाराला जात येत असाल तर तिकडे राहू द्या, पण ह्या चार, आता काय सांगितलं, बाळकृष्ण, गणपती, शंकराची पिंड आणि अन्नपूर्णा मातेची मूर्ती, ह्या चार मूर्त्या आपल्या देवघरामध्ये असायलाच हव्या. आता शिवपिंड ठेवताना एक काळजी घ्यायची आहे. बघा, शिवपिंड ठेवताना ती नंदीविरहित ठेवायची आहे. म्हणजे कधी कधी नंदी असतो, कधी कधी नाग असतो, तर अशा पद्धतीचं शिवलिंग आपल्याला ठेवायचं नाही. आता शिवलिंगच घरामध्ये असायला हवं. मग भगवान शंकरांचा फोटो ठेवू का, पार्वतीसोबतचा फोटो आहे, गणपतीसोबतचा आहे, ठेवू का, तर नाही. आपल्या देवघरामध्ये फक्त भगवान शंकरांची पिंड स्थापित केली जाते, ही एक गोष्ट लक्षात घ्या. आता देवदेवतांची मूर्ती घेताना बरेच जण म्हणतात की मूर्ती नेमकं किती, किती साईजची असावी, तर हे बघा, आपला जो अंगठा आहे ना, साधं गणित आहे, आपला जो अंगठा आहे त्याच्यापेक्षा कमी मूर्ती कधीही नसावी. कमीत कमी आपल्या अंगठ्या एवढी तरी मूर्ती असावी. अगदीच छोटे छोटे देव नाही ठेवायचे. किंवा या व्यतिरिक्त आपला जो तळहात असतो ना याच्यापेक्षा मोठी देखील मूर्ती नसावी. म्हणजे इतक्या साईजच्या चालू शकतात किंवा आपल्या अंगठ्यापर्यंतच्या चालू शकतात, यामधलं अंतर तुम्हाला चालू शकतं, परंतु अगदी अंगठ्यापेक्षा छोट्या किंवा अगदी तळहाताच्या पेक्षा मोठ्या अशा मूर्त्या आपल्याला ठेवायच्या नाही. ही देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता मोठ्या मूर्त्या न ठेवण्याचं कारण काय, तर त्या मूर्त्यांना रोज आपण म्हणजे अंघोळ घालतो, त्यांची पूजा करतो, ते व्यवस्थित हाताळता आलं पाहिजे. घेतलं की पडलं, घेतलं की पडलं असं नाही करायचं. त्यामुळे व्यवस्थित काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतरचा पुढचा जो पॉईंट आहे तो असा की देव्हाऱ्यावर कधीही कधीही पुस्तकं किंवा इतर जी सामग्री आहे, हळदी कुंकू म्हणा, कधीही देव्हाऱ्यावर ठेवायचं नाही. जो सपाट भाग असतो ना, आता बऱ्याचदा आता जी रिकामी जागा दिसली की तिथे काही ना काही सामान येत असतं, हा आपल्या प्रत्येकाच्या घरचा नियम आहे, पण तरीही देव्हाऱ्याच्या बाबतीत आपल्याला हा नियम इथे लागू करायचा नाही. बऱ्याचदा काय होतं की पुस्तकं वगैरे इकडे तिकडे अस्ताव्यस्त पडण्यापेक्षा आपण सरळ देव्हाऱ्यावर मांडून देतो, जेणेकरून ते एकत्र ठेवता येतील, व्यवस्थित दिसेल. पण नाही, हे चुकीचं आहे. देवाच्या डोक्यावर आपल्याला कुठलाही भार ठेवायचा नाही. जर आपण देवाच्या डोक्यावर भार देत असू तर नक्कीच आपल्या डोक्यावरही भरपूर भार जमा होणार आहे. आणि आपल्या डोक्यावर जर भार म्हणजे आपल्याला वाटतं ना की नको, तर मग देवाच्या डोक्यावर देखील आपल्याला भार द्यायचा नाही. त्यामुळे देव्हाऱ्यावर कुठलीही वस्तू ठेवायची नाही, रिकामा ठेवा, देव्हारा आपला वरचा भाग रिकामा ठेवायचा आहे. त्यानंतर बघा, <clears throat> आपल्या देवघरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी रोजच्या रोज कापूर हा जाळलाच गेला पाहिजे. आता कापराचा उल्लेख तर प्रत्येक व्हिडिओमध्ये आपला झालेला आहे, तरीही पुन्हा एकदा सांगते, आपल्या देवघरामध्ये सकाळी किंवा संध्याकाळी कापूर हा जाळलाच गेला पाहिजे. तुम्ही कर्पूर होम करत असाल तर खूप चांगली गोष्ट आहे. 40 दिवसांचा कर्पूर होमची सेवा असते किंवा जर रोज तुम्हाला इच्छा असेल करण्याची तुम्ही रोजही करू शकतात, पण कापराची एक वडी का होईना घरामध्ये जाळलीच गेली पाहिजे, त्याने नकारात्मकता दूर होते. आता बघा, अजून एक असा प्रश्न होता की आपल्या बाथरूमची आणि देवघराची एकच भिंत येते तर मग काय करावं? तर हे बघा, मग थोडंसं त्या ठिकाणी अंतर ठेवायचं आहे. शक्यतो बाथरूमची जी भिंत आहे त्यालाच लागून आपलं देवघर कधीही ठेवू नये, पण आता घरं जर छोटी असतील, तिथे जागाच नसेल तर मग काय करणार ना, पण मग त्या ठिकाणी थोडंसं अंतर आपल्याला ठेवायचं आहे, अगदीच देवाला चिटकून आपल्याला ठेवायचं नाही, ही एक काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर स्वामी भक्त हो, अशा पद्धतीच्या छोट्या छोट्या देव्हाऱ्याच्या संबंधितल्या गोष्टी होत्या ज्या तुम्हाला सांगण्याचा मी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. तरीही अजून देवांच्या संबंधी आपले जे काही व्हिडिओ आहे ते तुम्ही आवर्जून आपल्या चॅनलवर जाऊन बघा, त्यातही आवश्यक ती माहिती सांगण्यात आलेली आहे. आता वेळेअभावी आजचा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. पुन्हा नव्याने एक नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.